हिरोजी इंदुलकरांचे पुत्र जानोजी. जानोजींनीच खुद्द वर्णन केलेल्या हकीकतीचा सारांश असा आहे. मौजे करंजे तर्फ सातारा येथील पाटीलकीचा तिसरा हिस्सा आणि वडीलपण म्हणजे थोरलेपणाचा मान संभाजी अंतोजी इंदुलकर यांचा होता. त्यांना कर्ज झाले होते. कर्ज फेडता न आल्याने संभाजी इंदुलकरांची बायका मुले कर्ज देणाऱ्यांनी बंदीत ठेवले होते. तेव्हा संभाजी इंदुलकरांना रायगडावर जाऊन शिवरायांना विनंती केली की कर्जासाठी माझा पाटीलकीचा हिस्सा मी विकू इच्छितो. त्यावेळी हिरोजी इंदुलकर शिवरायांच्या पदरी सेवा करीत होते. शिवरायांनी हिरोजींना सांगितले की हे वतन तुम्हाला हवे असेल तर तुम्ही विकत घ्या. तेव्हा हिरोजींनी संभाजी इंदुलकरांचा 5 चावर जमिनीचा हिस्सा व वडीलकीचा मान 717 होन देऊन विकत घेतला. शिवरायांच्या समक्ष ही सर्व रक्कम हिरोजींनी कर्जदारांना दिली. या सर्व व्यवहाराचे अधिकृत कागदपत्रे करून घेऊन करंजे गावी येऊन पुन्हा गावकऱ्यांच्या समक्ष निवाडापत्र हिरोजींनी करून घेतला. हिरोजी इंदुलकर आता करंजे गावचे थोरले पाटील व तिसऱ्या हिश्श्याचे वतनदार झाले होते. त्यानंतर तिथे राहून ते आपले वतन अनुभवू लागले. वतन पत्रातील या हकीकतीनंतर लगेचच जानोजींचे ते धक्कादायक वाक्य आले आहे ते असे, त्याउपरी म्हणजे त्यानंतर महाराज राजेश्री शिवाजीराजे यांची इतराजी हिरोजी इंदुलकर आपले बाप यावरी होऊन मौजे आरेतर्फ परळी येथे मारिले, घर दिवाणात कैद केले. हिरोजींचे पुत्र जानोजी इंदुलकर ह्या हकीकतीमध्ये स्वतः सांगत आहेत की शिवरायांनी इतराजी हिरोजी इंदुलकरांच्या वरी झाली आणि परळीतर्फतील आरे या गावी हिरोजींना मारण्यात आले. हिरोजींचे घर सरकारात जप्त करण्यात आले. वतनपत्रातील या पुढील मजकुरात पाटीलकीबद्दल नंतरच्या काळात झालेला वाद व अखेर खुद्द शाहू छत्रपतींच्या ह्या प्रकरणाची चौकशी करून जानोजी इंदुलकरांचे लाटले गेलेले हक्क त्यांना परत देऊन हे वतनपत्र दिल्याची हकीकत नमूद केलेली आहे. हे वतनपत्र शके 70 म्हणजे राज्याभिषेकाचे शके 70 कार्तिक शुद्ध नवमी या दिनांकाचे आहे. याची इंग्रजी तारीख आहे 16 ऑक्टोबर 1743. हे वतनपत्र असल्याने या महत्त्वाच्या पत्राच्या प्रती देशमुख देशपांड्यासह देशाधिकारी म्हणजे सुभेदार व करंजे गावी देखील देण्यात आल्याची लेखी नोंद या पत्राच्या शेवटी आहे. हिरोजी इंदुलकरांना शिवरायांनी दिलेल्या या कठोर शिक्षेची म्हणजे मृत्युदंडाच्या घटनेला दुजोरा देणारा आणखी एक पुरावा उपलब्ध आहे. पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याला पेठ नारायणपूर हे गाव आहे. या नारायणपूरच्या सेठपणाचे म्हणजे दुकाने वा बाजाराच्या प्रमुखपणाचे वतन असलेल्या सेठिया जवळील कागदपत्राची यादी मराठ्यांच्या इतिहासाची साधने या राजवाड्याच्या खंडात दिलेली आहे. या यादीतील सर्वात शेवटी नोंद अत्यंत महत्त्वाची आहे. ही नोंद राज्याभिषेक शके 1300 म्हणजे इसवी सन 1687 सालची छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीतील आहे. यातच हिरोजी इंदुलकरांना दस्त केले म्हणजे कैद केल्याचा उल्लेख आहे. या नोंदीचा सारांश असा, नारायणपेठच्या सेठेपणाच्या वतनाबद्दल गोपाळ सेठ व जाऊजी सेठ महाजन यांचा वाद लागला तेव्हा गोपाळ सेठ हरला. या गोपाळ सेठने दंड भरण्यासाठी हिरोजी इंदुलकरांकडून 155 होन कर्जावर घेतले होते. या नोंदीत हिरोजी इंदुलकरांना सुभेदार माजी इमारती किल्ले रायगड असे म्हटले आहे. म्हणजे रायगडावरील इमारती, माजी म्हणजे पूर्वी असलेले सुभेदार. यापुढे वाक्य आहे, हिरोजी इंदुलकरास दस्त केले त्या समयी त्याची कागद सापडले. म्हणजे हिरोजींना शिवरायांनी कैद केले होते तेव्हा घर जप्त केले होते, त्यावेळी हे कागद सापडले. त्यात हिरोजींनी सन खमस सेबेन म्हणजे इसवी सन 1674 ते 75 साली 155 होन गोपाळ सेठला दिले होते. त्यातील 50 होन 4 महिन्यांनी गोपाळ सेठनी हिरोजींना परत केले. पुढे 4 वर्षांनी सन तिसरा त इहिदे म्हणजे इसवी सन 1679 ते 80 सालमध्ये 42 होन गोपाळ सेठनी हिरोजींना परत केले. यानंतर लगेचच त्यावरी हिरोजी दस्त झाले, कर्ज दिवाणात लागले असा मजकूर आहे. यावरून इसवी सन 1679 ते 1680च्या मध्यंतरीच्या काळात शिवरायांनी हिरोजींना कैद करून त्यांचे घर व कागदपत्रे सरकारात जप्त केली हा हिरोजींच्या कैदेचा काळ कळतो. हिरोजी इंदुलकरांचे पुत्र जानोजींच्या पत्रातून शिवरायांनी हिरोजींना मृत्युदंड दिल्याची घटना कळते, पण साल समजत नाही. तर या नारायणपूरच्या सेठियाच्या नोंदीतून हिरोजींना 1679 ते 1680च्या दरम्यान कैद केल्याचे स्पष्टपणे समोर येते. त्यामुळे जानोजींच्या पत्रातील हिरोजींना मृत्युदंड दिल्याच्या माहितीला दुजारा देखील मिळतो. अशा प्रकारे दोन वेगवेगळ्या कागदपत्रातून आपल्याला अत्यंत धक्कादायक घटना पुराव्यानिशी कळते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीत दिलेला हा शेवटचा मृत्युदंड आहे. तुम्हा सर्व दर्शकांना आणि सर्व इंदुलकर मंडळींना सुद्धा शिवरायांनी हिरोजी इंदुलकरांना मृत्युदंड दिला होता ही जी घटना अतिशय धक्कादायक वाटली, पण इतिहासात जे झाले आहे ते झाले आहे आणि पुराव्यानिशी असल्यामुळे ते बदलणारही नाही. पण या सर्व प्रकरणात एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न शिल्लक राहतोच, तो म्हणजे शिवरायांनी हिरोजींना मृत्युदंड का दिला? जानोजींच्या पत्रात शिवरायांची इतराजी झाली म्हणजे शिवराय अप्रसन्न किंवा नाराज झाले असा मजकूर आहे, पण कारण काय ते पत्रात नमूद केले नाही. नारायणपूरच्या सेठियाच्या त्या यादीमध्ये देखील फक्त कैद केले याचाच उल्लेख आहे. आता अशा परिस्थितीत थेट मृत्युदंड दिला, हिरोजींचा गुन्हा तितका गंभीर असावा इतकेच आपण म्हणू शकतो. सध्या याविषयी याहून जास्त माहिती उपलब्ध नाही. आता या सर्व माहितीतून हिरोजी इंदुलकरांबद्दल दोन मुद्दे महत्त्वाचे उपस्थित होतात. पहिला मुद्दा म्हणजे हिरोजी इंदुलकरांना मृत्युदंड मिळाला म्हणून त्यांच्या स्वराज्यातील योगदानाचे मोल बिलकुल कमी होत नाही. प्रतापगडाजवळ शिवरायांनी फाडलेल्या अफजल खान जीव वाचवून भेटीच्या शामियान्यातून बाहेर निसटला होता. शिवरायांचे अंगरक्षक असलेला संभाजी कावजी या पळत चाललेल्या अफजल खानाला गाठून त्याचे मुंडके छाटले होते. पण हेच संभाजी कावजी पुढे मोगलांना सामील झाले. तेव्हा सरनोबत प्रतापराव गुजरांनी हल्ला करून संभाजी कावजींना ठार मारल्याची नोंद आपल्या इतिहासामध्ये आहे. संभाजी कावजी हे शत्रूला सामील होऊन मराठ्यांच्या स्वराज्याचे शत्रू झाले होते, म्हणूनच ते मारले गेले. पण म्हणून त्यांनी केलेल्या अफजल खानाला ठार मारण्याच्या भीमपराक्रमाचे मोल कमी होत नाही याची जाणीव असल्यामुळेच हा सर्व इतिहास माहिती असलेली सध्याची कोंढाळकर मंडळी संभाजी कावजींचा रथ पुण्यातील स्वराज्य रथ यात्रेमध्ये अभिमानाने सामील करतात. संभाजी कावजींचा पूर्णाकृती पुतळा देखील बनवण्यात आलेला आहे. तसेच कोंढाळकरांच्या कोंढावळे या गावी संभाजी कावजींची भव्य स्मारक उभारण्याचे काम देखील सध्या चालू आहे. अगदी हाच आणि असाच विचार हिरोजी इंदुलकरांच्या बद्दल सुद्धा केला गेला पाहिजे. ज्या शिवरायांनी हिरोजी इंदुलकरांना मृत्युदंड दिला त्या शिवरायांना रायगडावरील हिरोजी इंदुलकरांचे शिलालेख काढून टाकणे अवघड होते का? पण शिवरायांनी तसे काहीही केले नाही, कारण हिरोजींनी जो गुन्हा केला त्याची शिक्षा हिरोजींनी भोगली. गुन्हा आणि शिक्षेचा हिशोब इथेच बरोबर झाला.
पूर्ण झाला, मिटला आणि तो विषय तिथेच संपला. हिरोजींनी स्वराज्य कार्यात दिलेले त्यांचे योगदान या त्यांच्या गुन्ह्यामुळे संपत नाही याची जाणीव शिवरायांना होती. हिरोजी इंदुलकरांमुळे स्वराज्य कार्यात आणि गडांच्या बांधकामात पडलेली मोलाची भर जाणते राजे असलेले शिवराय जाणत होते हेच यातून कळते. तर मग आपण देखील हिरोजींना झालेली ती शिक्षा हे एक अटळ सत्य म्हणून स्वीकारून त्यांनी स्वराज्याच्या साठी केलेल्या कामाची गौरवपूर्वक जाणीव ठेवली पाहिजे असे मला तरी वाटते. स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावरील विविध इमारती कौशल्याने आणि वेळेत बांधणे तसेच Sindhudurg या जणू मराठ्यांच्या स्वराज्याची सागरी राजधानीच असलेल्या अद्वितीय जलदुर्गाच्या बांधकामातील हिरोजींचे योगदान निश्चितच फार मोठे आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हिरोजी इंदुलकरांना शिवरायांनी मृत्युदंड दिला म्हणून हिरोजींचे वंशज स्वराज्य सोडून गेले नाहीत, ते शत्रूला सामील देखील झाले नाही. हिरोजींचे पुत्र जानोजी स्वराज्यातच राहिले आणि त्यांच्यावर झालेला अन्याय शिवरायांचे नातू छत्रपती शाहू महाराज यांनी दूर केल्याचे आपण जानोजींच्या पत्रामधूनच पाहिले आहे. यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे नंतरच्या काळात इंदुलकरांनी स्वराज्यसेवेत दिलेले योगदान देखील फार मोठे आणि महत्त्वाचे आहे. एक इंदुलकर वीर स्वराज्य सेवा करताना लढाईमध्ये वीरगती पावलेले आहेत. दुसरे इंदुलकर सरदार स्वराज्यातील दोन अत्यंत महत्त्वाच्या किल्ल्यांवर सरनोबत आणि किल्लेदार म्हणून होते. तर तिसरे लढवय्ये इंदुलकर खुद्द शाहू छत्रपतींच्या हुजूरतीच्या म्हणजे खास सैन्यामध्ये होते. मंडळी, शिवरायांच्या स्वराज्याचे प्राण असलेले गडकिल्ले बांधण्यामध्ये ज्यांनी गडकिल्ले खात्यातील मोठ्या पदावर राहून योगदान दिले त्या हिरोजी इंदुलकरांचे स्वराज्य कार्य त्यांच्या धक्कादायक मृत्यूसह मानणारा उज्ज्वल स्वराज्य कार्याला दुःखाची आणि विषादाची किनार असलेला हा पहिला भाग इथे संपला. हिरोजी इंदुलकरांचा हा सर्व इतिहास ऐकल्यानंतर तुम्हाला मनापासून काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय शिवराय.